नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जर चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भाव, कापसाचे भाव कुठपर्यंत गेले व कधी वाढतील हे पण बघूया. चला तर मग बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आले 75 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6775 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आले 1500 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती किनवट, आवक आले 43 क्विंटलची, किमान दर आहे 6100 रुपये, कमाल दर आहे 6400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आले 2054 किलो क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती अमळनेर, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आले 150 क्विंटलची, किमान दर आहे 5400 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती कोपरनाथ, जात आहे लोकल, आवक आले 1640 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आले 832 क्विंटलची, किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 8000 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7191 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 700 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7225 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती वरोरा शेगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 338 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 1175 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. मित्रांनो, तर हे काही भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या गावामध्ये तुमच्या कापसाला काय भाव मिळते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.